बदलापूर येथील घटनेच्या विरोधामध्ये अकलूज येथे जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने निदर्शने करण्यात आली. बदलापूर जिल्हा ठाणे येथील आदर्श विद्यालयातील सफाई कामगाराने लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना संपूर्ण देशभर गाजली असून या क्रूर घटनेचा निषेध महाराष्ट्र राज्य जिजाऊ ब्रिगेड यांच्या वतीने अकलूज येथे करण्यात आला. तसेच या क्रूर घटनेची केस फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपीला फाशीची शिक्षा त्वरित करण्यात यावी अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली.
बदलापूर येथील जे दुर्घटना घडलेली आहे त्या संदर्भात निषेध नोंदवण्यासाठी आणि न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आम्हाला अशी अपेक्षा आहे की लवकरात लवकर कारवाई होईल आणि या घटनेचा जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना कडक शिक्षा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पण जर यामध्ये कुठली दिरंगाई झाली किंवा जर आरोपीला जर पाठीशी घालत असतील तर त्याविरोधात जिजाऊ ब्रिगेड नक्कीच तीव्र आंदोलन छेडेल आणि हा इशारा आहे. जर याविषयी जर कारवाई नाही झाली तर आणि इथून पुढे अशा घटना घडू नयेत म्हणून काहीतरी कडक कायदा करण्याची किंवा या घटना झाल्यानंतर निषेध व्यक्त करणं हे खरं तर दुर्दैवीच आहे, पण अशा घटनाच घडू नयेत यासाठी काहीतरी उपाययोजना करणे गरजेचं आहे.
सदरवेळी जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश संघटक अक्का माने, शिवमती वनिता कोरटकर, हेमलता मुळीक, मनोरमा लावंड, शुभांगी क्षीरसागर, अक्षदा माने, आशा सावंत, शारदा चव्हाण, शीतल दळवी, हेमलता सांगडे तसेच जिजाऊ ब्रिगेडच्या सभासद कार्यकर्त्या उपस्थित होत्या. जिजाऊ ब्रिगेडचे निवेदन अकलूज पोलीस स्टेशनच्या वतीने यावेळी स्वीकारण्यात आले.